Shri Mahant Guru Jamnadas Maharaj यांनी आषाढी एकादशी निमित्तानं पूर्णा तालुक्यातील मोजे चुडावा येथे सुरू केलेल्या परंपरेला येथील दत्तराव खिराजी देसाई उर्फ खासदार यांनी सन दोन हजार आठपासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत कायम ठेवली होती. हीच परंपरा पुढे त्यांचे पुत्र माजी सभापती व्यंकटराव दत्तराव देसाई यांनी कायम ठेवली असून आज अठरा वर्ष पूर्ण झाली असून आषाढी एकादशीच्या निमित्तानं जे भाविक भक्त पंढरपूरला वारी करतात, ज्यांना जाता येत नाही त्या भाविक भक्तांसाठी प्रति पंढरपूरची प्रतिकृती तयार करून विठ्ठल रुक्माई माईच्या तैलचित्राला नमन करून संपूर्ण गावात दिंडी काढल्या जाते. जय हरी विठ्ठलाचा जयघोषात अख्खी चुडावा नगरी दुमदुमून निघते. जागोजागी विठ्ठलांची पूजा केली जाते. या दिंडीत गावातील अबालवृद्धापासून तर महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येने भाग घेऊन विठ्ठल नामाचा नामस्मरण केलं जातं. तर दिंडीच्या समारोपाप्रसंगी महिलांकडून फुगडी खेळण्याचा आनंद साजरा केला जातो. यावेळी सत्तर पंच्याहत्तर वयाच्या वृद्ध महिलांनी फुगडीचा आनंद घेतला. या दिवशी गावातील सर्व भक्त भाविक भक्त कुठेच न जाता आषाढी एकादशीच्या या महोत्सवात सहभागी होतात. दिंडीचा समारोप गुरु जमनादास महाराज यांच्या आश्रमात केला जातो. यावेळी श्री जीवनदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री व्यंकटराव देसाई यांनी महाफराळाचं आयोजन करून सर्व भा भाविक भक्तांना महाप्रसाद दिला जातो. या परंपरेला आज अठरा वर्ष पूर्ण होत असल्याचा आनंद व्यंकटराव देसाई यांनी बोलताना व्यक्त केला. तर ही परंपरा अशीच पुढे तैवत राहावी अशा शुभेच्छा पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र खंदारे यांनी व्यक्त बोलताना व्यक्त केली. व्यंकटराव देसाईंचा सत्कार यावेळी सत्कारही करण्यात आला. या प्रसंगी प्रदीप दांडेगावकर, बालाजीराव कावळे, बी आर देसाई, शहाजी देसाई, सुभाषराव देसाई, दासराव देसाई, साहेबराव देसाई, गणेशराव देसाई, अशोकराव देसाई, भरतराव देसाई, गीताराम देसाई, गोविंदराव देसाई, महाजी देसाई, शहाजी भगवानराव देसाई, गोविंद देसाई, रमेश देसाई, उमाजी देसाई, अशोकराव गुरुजी, भगवानराव गुरुजी, पांडुरंग सरपंच, गोपाळराव देसाई, श्रीधरराव देसाई, जवाहरलाल देसाई सह आदींनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून परिश्रम घेतले.
एकादशीच्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांना मी शुभेच्छा देतो. आज आषाढी एकादशी निमित्त आमच्या चुडावा येथील प्रतिष्ठित नागरिक माननीय व्यंकटरावजी देसाई यांच्यातर्फे आज या फराळाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. या फराळासाठी उपस्थित सर्व गावातील महिला, पुरुष, भाविक भक्तांनी अतिशय आनंदानं यामध्ये सहभागी होऊन आपला या ठिकाणी नोंदवलेला आहे. तसेच गावामध्ये आज प्रथमतः सर्वप्रथम फेरी काढून या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त फेरीची प्रभात फेरी काढून गावामध्ये सर्वत्र फिरून हा एकादशीचा सण अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा केलेला आहे.
दिंडी काढलेली आहे, किती वर्षाची परंपरा आहे, काय वैशिष्ट्य असते?
हे आमच्या गावचं वैशिष्ट्य पूर्वीपासून आमच्या इथं पन्नास साठ वर्षापासून गुरु जमनादास महाराज महंत, त्याच्यानंतर जीवनदास बाबा त्यांच्या गादीवर बसलेत बाबाच्या. आणि हे आमच्या आषाढी निमित्त गावातून वारी निघती. बाळ गोपाळ, महिला, शाळेतले आमचे शिक्षक वर्ग सगळे समजा गावातले पूर्ण अं, पूर्ण भक्त मंडळी, सगळं पूर्ण गाव ह्या दिंडीला दिंडी येते. गुरु जमनादास महाराज इथं फुगडी वगैरे खेळतात. आणि आमच्या वडिलांना दत्तराव देसाई उर्फ खासदार साहेब यांनी समजा हे दिंडीचे अठरा वर्षे हे फराळाचं आणि त्यांच्या निमित्तानं तेव्हापासून अठरा वर्षापासून या दिंडीला पूर्ण गावामध्ये आमचा फराळ करतो. आम्ही ही प्रति पंढरी उभी केली आमच्या गुरु जमनादास महाराजांनी. आणि त्यांच्या आमचे बरेचसे मो मोठी मंडळी त्यावेळेसची होती गावातले, आज ते हयात बरेच समजा नाही त्याच्यामधले, पण त्यांनी सगळे मोठ्या माणसानं परंपरा लावून दिलेली आहे. त्या परंपरेप्रमाणे आम्ही आज गावातले सगळे मंडळी आम्ही हे राबीत असतो. आज अठरा वर्ष झाले हे कार्यक्रम उपक्रम चालू आहे आमचा. आणि मग आज सुद्धा आमची मा गुरु जमनादास महाराजच्या नावानं पंढरपूरला सुद्धा दिंडी गेलेली आहे या गावातली. आणि ही आज आमची परती पंढरी चुड्यामध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे बघा, हे झालं इथं सगळेच मंदिरं आहेत देवाचे आणि त्याच्यामुळं सगळे इथं सप्ताह होत असते चांगला. आणि भक्त मंडळी आमच्या इथली मोठ्या संख्येनं पाहुणे रावणे समजा सगळे आमचे गुरुजन वर्ग पूर्ण आम्हाला साथ देतात ह्या कार्यक्रमाला. हे आमची अशीच आम्हाला सेवा पांडुरंगाच्या चरणी घडाव एवढीच आमची इच्छा आहे बस. तुमच्या पत्रकार मंडळीला व आमचे वारकरी मंडळी व आमचे टाळ मृदुंगवाले शिक्षक आणि आमचे बाळगोपाळ यांना सगळ्याला आज या आषाढी निमित्त सगळ्याला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम चला अशीच अशीच इच्छा प परमेश्वराच्या पांडुरंगाच्या चरणी, गुरु जमनादास महाराजाच्या चरणी, संत श्री आमचे मोतीराम महाराज, आमचे जीवनदास महाराज हे गुरुला आमचे अर्पण करतो.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं दिंडी काढलेली आहे, काय वैशिष्ट्य आहे?
विठुरायाचा सर्व महाराष्ट्रभर नव्हे तर सर्व भारतभर नव्हे, यू एस ए इतर देशामध्ये सुद्धा हा नामस्मरणाचा गजर हा चालू आहे.
हे थांब.
आणि आमच्या चुडाव नगरीचं वैशिष्ट्य म्हणजे ज जमनादासजी महाराज या संस्थांचे, ज्यांना की कुंभमेळ्यामध्ये शाही स्नानाचा पहिला गादीचा मान असतो आणि ही आमची वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा ही आम्ही आजपर्यंत चालूच ठेवलेली आहे. आणि या हा त्यानिमित्त ही जमनादास विद्यालय विद्यालयातील ही वारकरी यांची दिंडी, जे वारकरी पंढरपूरला जाऊ शकले नाही त्यांना इथंच गावामध्येच पंढरपूरचं विठ्ठलाचं दर्शन व्हावं, कारण ग्रामीण भागातला हा सगळा कणा जो आहे तो शेती आहे आणि या शेती व्यवसायाची कामं सोडून काही मायबाप पंढरपूरला जाऊ शकत नाही, त्यामुळं त्यांना हे पंढरपूर हे गावामध्ये दर्शन घडावं म्हणून हा योग आहे.
सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष कैलासवासी दत्तराव खिराजी देसाई यांनी अठरा वर्षापूर्वी ही एकादशीची पंगत सुरू केली होती. त्यांची परंपरा पूर्णा पंचायत समितीचे माजी सभापती आणि दत्तराव देसाई यांचे चिरंजीव व्यंकटराव देसाई यांनी सातत्याने अखंडपणे यापुढेही चालू ठेवलेली आहे. आजपर्यंत संपूर्ण गावकऱ्यांना आणि पाहुण्या रावण्यांना एकादशीच्या दिवशी फराळाची व्यवस्था त्यांच्याकडून दरवर्षी केली जाते.
आज मी सर्व गावकरी वासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मागच्या अठरा वर्षापासून चुडावा नगरीमध्ये दत्तरावजी देसाई यांनी आषाढी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी फराळाची महापंगत त्या ठिकाणी चालू केली होती. तीच परंपरा पुढे आमचे मोठे बंधू व्यंकटराव देसाई यांनी ती परंपरा चालू ठेवलेली आहे. पूर्ण गावकऱ्यांना या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्तानं हा ही फराळाची व्यवस्था या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केल्या जाते आणि हीच परंपरा आम्ही पुढे सुद्धा गुरु जमनादास महाराज यांच्या कृपेने पुढे सुद्धा चालू राहणार आहे, एवढेच या ठिकाणी सांगतो.
एकादशीच्या सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
की अ,